खरं तर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती देशभरात नव्हे तर 170 देशामध्ये मोठ्या उत्सवात साजरी केली जाते. खरंच आपलं सर्वांचं भाग्य आहे की महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक राष्ट्रपुरुष आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपाने मिळाला आणि भारतीय संविधान देऊन एक प्रशासक म्हणून असं एक चांगलं आपल्याला राज्य हा देश चालवण्यासाठी भारतीय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. त्या भारतीय संविधानाच्या आधारावरच संपूर्ण भारत देश एकमेकांशी जोडलेला आहे, शांततेने नांदणार आहे. आपण पाहतोय अनेक जगामध्ये छोटी छोटी राज्ये लोकशाही संपत चाललेली आहे, पण या भारताची लोकशाही मजबूत होत चाललेली आहे. आपण पाहतोय अनेक देशाचे तुकडे झालेले आहेत, पण भारत एक संघ राहण्याचं काम कारण एकमेव आहे, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आहे. आणि म्हणून अशा एका राष्ट्रपुरुषाच्या महापुरुषाचा जन्म या भारतभूमी महाराष्ट्रभूमीमध्ये झाला. त्या निमित्तानं आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निमित्तानं जयंती उत्सवाच्या निमित्तानं जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी आमचे सन्माननीय एसीपी साहेब, आमचे सिनियर PI साहेब या ठिकाणी येऊन या निळा ध्वज फडकावून राहुल नगरच्या जयंतीला मिरवणुकीला सुरुवात केलेली आहे आणि अतिशय शांततेत ही मिरवणूक होणार आहे. कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही याची काळजी आम्ही गेले 40 वर्षापासून घेतो आहे. त्यामुळं इथे शांतप्रिय आपला भागातले लोक आहेत, बौद्धमयी विचाराचे लोक आहेत, फुले शाहू आंबेडकरांना मानणारे लोक आहेत, त्यामुळे असा कुठल्याही प्रकारचा गालबोट लागणार नाही एवढीच या ठिकाणी आम्ही प्रसंगी माहिती देतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या 134व्या जयंतीच्या निमित्तानं पुन्हा एकदा आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय महाराष्ट्र.